सुरुवातीला जाणून घेऊया.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज पुण्यात गृहमंत्रालयाच्या पश्चिम विभागीय परिषदेची 27वी बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, दादरा नगर हवेली आणि दीव दमनचे प्रशासक प्रफुल्ल पटेल आणि या क्षेत्रातल्या राज्यांचे इतर प्रतिनिधी उपस्थित होते. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशी मराठी पाऊल पडते पुढे हे चर्चासत्र झालं. BVG समूहाचे हणमंतराव गायकवाड, ज्येष्ठ उद्योजक रवी पंडित, ज्येष्ठ पत्रकार पराग करंदीकर आणि वृत्तनिवेदक प्रसन्न जोशी यात सहभागी झाले होते. मराठी तरुणांनी आपल्या आवडीच्या क्षेत्रात समर्पित भावनेनं काम केल्यास निश्चित यश मिळतं, असा सूर या चर्चासत्रात उमटला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तारकर्ली इथं पर्यटनासाठी आलेल्या दोन तरुणांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. आज सकाळी 11:15च्या सुमारास हा अपघात झाला. यात एक युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर मालवण ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या पासोडी इथं आज पहाटेच्या सुमारास 5 मजुरांचा मृत्यू झाला. पासोडी रस्त्यावर पत्र्याची शेड करून राहणाऱ्या या मजुरांना न बघितल्यामुळे अवैध वाळू वाहतुकीच्या टिप्पर चालकानं त्याच्या अंगावर वाळू ओतली, त्यामुळं हा अपघात झाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमात देशविदेशातल्या जनतेशी आपले विचार मांडणार आहेत. या कार्यक्रमाचा हा 119वा भाग असेल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI.